वाशिम भाजप महिला मोर्चाच्या वतीनं कॅन्डल लाईट मोर्चा काढत कलकत्ता येथे डॉक्टर विद्यार्थिनीवर झालेला बलात्कार आणि खून प्रकरणाचा निषेध नोंदवण्यात आलाय. कलकत्तामध्ये कनिष्ठ महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचारामुळे देशभरातून संताप व्यक्त होतोय. आरजीकार वैद्यकीय महाविद्यालयात ही धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेचे पडसाद संपूर्ण देशभर उमटले असून या घटनेच्या निषेधार्थ वाशिममध्ये भाजप महिला मोर्चाच्या वतीने सायलेंट कॅन्डल लाईट मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार करून अतिशय क्रूरपणे तिची हत्या करण्यात आली आहे. हे प्रकरण उच्च न्यायालयाने सीबीआयकडे देण्याचे आदेश दिल्यावर टीएमसीच्या कार्यकर्त्यांनी बलात्कार झालेल्या ठिकाणी तोडफोड करत पुरावे नष्ट करण्यात आले. महिला मुख्यमंत्री असलेल्या पश्चिम बंगालमध्ये सामान्य महिला सुरक्षित नाहीये असा प्रश्न यावेळी त्यांच्या सरकारवर उपस्थित केलाय. त्या ठिकाणी वारंवार अशा बलात्काराच्या घटना घडतायत, मात्र तेथील सरकार प्रकरणं दाबून आरोपींना पाठीशी घालत असल्याचा आरोप देखील होतोय. हा अतिशय गंभीर प्रकार असून या अत्याचाराविरोधात वाशिम शहर येथे भाजप महिला मोर्चाच्या वतीने मेणबत्ती पेटवत सायलेंट कॅन्डल लाईट मोर्चा काढण्यात आला. प्रतिनिधी प्रदीप पट्टेबहादूर, news today 24, Washim.